एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? चाललोय, तयारी वगैरे केले, राणीच्या बागेत चाललोय आणि आपल्यासोबत काव्या, प्रांजल, आरोही त्यांनाच घेऊन जातो आणि मोठ्यांमध्ये आहेत आदिती आणि दीदी. त्यांना तिघी जणी आहेत ना, म्हणून तिघी जणी, एकेकीला एक एक जण सवय आपल्याला सोडायला. काका कसे आहेत?
मस्त एकदम.
चला राणीच्या बागेत तुम्ही पण. हा हा, चला. आणि आम्ही आता मोबाईलच्या ह्याच्यामध्ये आलो, कारण का दीदीचा फोन बिघडलाय, डिस्प्लेच गेला अचानक रात्री. काय झालं म्हणून तिच्या चेहरा जरा 12 वाजले, तिला समजून घ्या. काय झालं तुझ्या फोनला जरा सांग. काव्या आणि मी पुढे आलेलो तिकीट काढायला, आता चाललोय, त्या लोक आलेत, चला त्यांच्या. दीदी आणि आदिती दीदी भेटले आहेत आणि बोरं खातायत त्या. आदिती दीदीने बोरं घेतले आणि तिने कैरी. ट्रेनमध्ये बसलो आणि आता फायनली आम्ही सगळे एकसाथ बसलोय. आणि सोबत सोबत ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन त्यांना तो इथे खात आहेत सगळेजण. आता होतो आम्ही लॉंगकटने आलो, कारण का रस्ता आम्हाला लॉंगकटने पडला आणि समोरच आहे. आता दाखवते, आम्ही पोहोचलोय फायनली. आम्ही एंट्री मारली आहे आतमध्ये. कसं वाटतंय? एंट्री मारली आत्ताशी.
खूप छान.
बघितलं पण नाही आणि ह्यांचं सुरू झालं हे काय ते काय, आता हेच विचारत बसणार अख्ख्या ह्याच्यामध्ये का हे काय आहे ते काय आहे, सगळ्यांची उत्तरं देतील ना. तिकीट काढली आहे आणि आता आम्ही उभे होतो. आधी ती फोटो काढते मॅपचा, म्हणजे आम्हाला पुढे सोपं पडेल जायला. हे बघा इथे काय लिहिलंय, थांबा मी लवकरच येत आहे.
बघायला आलोय.
ते पण दिसत नाही. चला आता अस्वलला शोधू. बघायला आलो पण अस्वल तर दिसलाच नाही, बोलतात झोपलाय.
पण आता वाघ बघायला आलो आहे.
वाघ बघितला ना? काय बघायला आलोय?
हिप्पो.
दिसला का?
तेव्हा ते लांब आहे, तुम्हाला नाही दिसणार.
एक गोष्ट पण दिसत नाही म्हणून दीदीचा मूड ऑफ झालाय. आधी दीदी बोलती, काय बोलतेस?
झोपायच्या टायमावर.
हो, इथला पण दिसतच नाही, पण आमच्या नशीबच. काय बघायला आलोय?
माकड.
काय बघायला तर भेटलेलं, पण माकडं बघायला भेटली तर आमच्या इथे भेटले ते आमच्या इथे पण बघायला भेटले. म्हणून काय बघू का? आदिती दीदी, आरोही, काव्या आणि प्रांजल फर्स्ट टाइम आला आणि त्यांचा असा एक्सपिरियन्स आलाय. ते आणि मी आलेलो एकदा आणि थोडा तरी दिसलाय. कसं वाटलं आरोही, प्रांजल, कसं वाटलं? थोडं दिसलं. झोपायची वेळ झाली, संपली. वाटलं? प्रांजल कसं
एकदम छान.
चाललोय काव्या, आरोही आपण आणि पेंग्विन कधी बघितलंय तुम्ही?
पेंग्विन. नाही.
फर्स्ट टाइम पेंग्विन बघणार मला चाललोय. चला. आणि ते कोण घेत आहे आता? कोण घ्यायला आतमध्ये आलोय. आता आमची घाई झाली आहे, कारण का प्रांजलला जायचं आहे घरी, कारण का त्यांच्या इथे रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही आता पटापट आहे ते बघणार आणि निघणार आहोत घरी जायला. पण गार्डन पण घ्यायला, पण आम्ही नाही जाऊ शकत, आम्हाला लेट होतोय. चला पक्ष्यांचे नंदनवन बघायला. दीदी अरे काय बघते?
ओ सोई.
गरम होईल म्हणून मी पंखा पण घेऊन आले दीदीचा. माझं तर दीदीने हरवला मावशी. ए का तुम्ही लोक बाहेर पडलो आहोत आम्ही आणि वाजले आहेत किती, 2:30 वाजलेत.
हो.
चला आता परतीचा प्रवास दाखवते. स्टेशनला पण आता पळतोय ट्रेनसाठी, कारण का फास्ट ट्रेनने जायचे आहे. पडलो आहोत ट्रेनमध्ये, स्ट्रगलमध्ये. ट्रेनमधून आम्ही आता चला आम्ही तिकीट काउंटरच्या इथे आलोय. आता आरोही आले, मगाशी काव्य होती ना आपल्यासोबत, म्हणून आता आरोहीला आणले. आता मामा येतील, मामा घरी गेले ठाण्याला. आता मामा येतील तेव्हा हे पार्सल आपण मामांकडे देऊ आणि आपण जाऊन. दीदी आणि आत्याजी ते लोक फोन घ्यायला गेले दीदीचा. चला कसे आहेत?
हा, बरे आहेत.
कसं वाटतं, फोन बरा झाला तुझा आता?
कधी पण जाऊ शकतो.
आणि तुम्हाला दुःख होत असेल तुमचा एक मेंबर गेला तर? रिक्षामध्ये आणि चेहरे आता तुम्हाला दमलेले आणि काळे काळे दिसते म्हणून. आधी तुला कसं वाटलं?
बाय.
बाय. रिक्षामध्ये ओमकार दादा दिसला आपल्याला. ओमकार दादा कसा आहे? आज लवकर आला तू?
मस्त. हा, मी पण आता फिरायला चाललोय.
कुठे?
कर्जतला.
ओ एन्जॉय. घरी आता जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग भेट. बघा आपल्याकडे कोण आले आहेत, मामा मामी. कसे आहेत रे? खूप दिवसांनी आज ब्लॉगमध्ये आले आणि आमचा प्लॅन चालू आहे मनोरीला जायचं, कारण आम्हाला प्लॅन करायचा तर खूप वेळ लागतो करायला. आता किती सक्सेसफुल होईल ते मामाला, मामा करेलच सक्सेस. मामा जायचं काय होईल ना, जाऊ ना आपण, जाऊ बघू.